नमस्कार, सांस्कृतिक ठेवा या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण एका वेगळ्या विषयावर बोलणार आहोत आणि तो विषय म्हणजे मैत्री. मैत्री म्हटलं की प्रत्येकाच्या समोर एक चेहरा येतो. आज माझ्याही समोर एक चेहरा उभा राहिला आणि त्या चेहऱ्याचं नाव आहे प्रिया. आज प्रियाचा वाढदिवस आहे. सर्वप्रथम तुला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आज फक्त वाढदिवसच नाही, तर मला तिच्या 2 वर्षाच्या मैत्रीबद्दल मत मांडण्याची एक सुवर्ण संधी मिळाली आहे. चला तर या संधीचं सोनं करूया. माझ्या कवितेचं नाव आहे मैत्रीच्या प्रवासातील एक स्वज्वळ सोबत. ती कुठेही झगमगत नाही, पण तरी तिची सोबत म्हणजे शांत प्रकाश. ती मोठ्या आवाजात कधीच बोलत नाही, पण तिचे शब्द मनात खोलवर रुजतात. ती निरागस हसते, जणू दुःखालाही वाटतं चला आता आपली इथे गरज नाही. तिच्या डोळ्यात एक वेगळीच चमक असते, जणू स्वप्नांनाही वाटतं आता सत्यात उतरल्याशिवाय पर्याय नाही. ती बोलते तेव्हा शब्दापेक्षा भावना ऐकू येतात आणि ती शांत असते तेव्हा शेजारी बसली तरी जगातल्या साऱ्या समस्या लहान वाटू लागतात. तिच्या साधेपणात एक जादू आहे, जी शब्दात बांधता येत नाही. ती कुठलाही मुखवटा न घालता जगते, म्हणूनच ती सर्वांपेक्षा सुंदर दिसते. ती आहे म्हणून माझं आयुष्य थोडं अजूनच सोपं झालं. तिच्यासारखी मैत्रीण मिळाली म्हणून गालावरचं हसू अजूनच गडद झालं. ही कविता ऐकल्यानंतर तुम्हीही तुमच्या मित्रमैत्रिणींची नावं कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.